साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट को.ऑपरेटीव्ह सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना अनेक वादविवाद आणि सकारात्मक चर्चा तसेच सत्ताधारी विरोधकांची तुतुमैमै अनुभवायस मिळाली. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर सत्ताधारी संचालक मंडळावर आरोप करणारे मेसेज फिरत असल्यानं वार्षिक सर्वसाधारण सभा मोठी वादळी होईल आणि विरोधक सत्ताधाऱ्यांना जेरीस आणतील असा अंदाज असताना मात्र चेअरमन विठ्ठल पवार यांच्या आक्रमक आणि अभ्यासू शैलीपुढे विरोधकांचा हा बार फुसका ठरल्याचं दिसून आलं. संस्थेच्या इतिहासात प्रथमच वार्षिक सर्वसाधारण सभा तब्बल पाच तास चालली. याप्रसंगी सोसायटीचे chairman Vitthal Pawar, vice chairman Popat Kote, सचिव विलास वाणी यांच्यासह संचालक मंडळ आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोसायटीच्या वार्षिक सभेचा इतिहास पाहता गदारोळ होत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून शिर्डी पोलीस ठाण्यानं चोख बंदोबस्त ठेवला होता. सभेच्या सुरुवातीलाच तीन ते चार संचालक वेळेवर उपस्थित राहू न शकल्यानं एका सभासदानं आक्षेप घेत गैरहजर संचालकांचा निषेध केला. मात्र काही वेळातच अपवाद वगळता इतर संचालकांनी सभेला उपस्थिती दर्शवत विरोधकांच्या मनसुब्यावर पाणी फेरत चेअरमन विठ्ठल पवारांच्या नेतृत्वावर विश्वास असल्याचा संदेश दिला. विषयांचे वाचन सुरू असताना अनेकदा विरोधकांनी काही विषयांवर आक्षेप घेत मोठा गोंधळ घातला. मात्र चेअरमन विठ्ठल पवार यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत कधी सौम्य तर कधी आक्रमक भूमिका घेत विरोधकांचे मनसुबे परतवून लावत संस्थेसह सभासदांच्या हिताच्या दृष्टीची आपल्या प्रामाणिक उद्देशाची बाजू समजावून सांगत आक्रमक झालेल्या काही सभासदांची समजूत काढत सभेची अखेर खेळीमेळीत सांगता झाली. मात्र विरोधाची धार कमी होत असल्याचं लक्षात येताच काही विरोधकांनी अखेरच्या टप्प्यात सभेतून काढता पाय घेतला.
हजार चोवीस पंचवीसचे शासकीय लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे व दोष दुरुस्ती.
अगोदर वाचा.
मुद्दा तुम्हाला वाचून दिला पाहिजे ना थोडा.
बोला बोला, पूर्ण वाचा आपण.
वाचू ना आम्ही, वाचा वाचा, आम्ही पूर्ण वाचायला तयार आहे.
आता थांबला ना, हो थांबा ना. आता मुद्दा असा आहे, तुमचं आर्थिक बजेट जे मंजूर केलं जातं,
एक मिनिट, तो विषय पुढे आहे. आर्थिक बजेटाबाबत ह्या विषय पत्रिकेत विषय आहे, तो पुढे येईल.
तुम्हाला या विषयावर काय बोला, तुमचं काय झालं? प्रश्न वेगळा, उत्तर वेगळे देऊ राहिले.
विषय पत्रिकेत विषय आहे.
तुम्ही एक शब्द माझा आर्थिक बजेट नाही नाही ऐका ना, नाही नाही त्यात तसं नाही.
नाही नाही, विषय पत्रिकेत विषय आहे, त्यानंतर आपण त्यावर चर्चा करू.
तुम्ही आता जो विषय घेता नफा तोट्याचा, तर काही गोष्टी अशा आहेत तुम्ही खर्चाच्या पण आम्हाला मग ठळकपणे वाचून दाखवायला पाहिजे होत्या, सगळ्याच नाही.
सगळ्याच वाचून दाखवू वाल्मिकराव, तुम्ही अभ्यास करा.
माझं म्हणणं तेच आहे की तुम्ही जे अंदाजपत्रक काढलेला आहे तो अंदाजपत्रकाचा विषय पुढे आहे, याच्यानंतर लगेच तोच विषय आहे, त्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करू. हा विषय संपवायचा
अहो माऊली, अंदाजपत्रकात ज्यावेळेस विषय आहे त्यावेळेस तुम्ही तो पण वाढून घेणार आहे, त्याच्याशी दुमत नाही.
नाही.
आमचं आता म्हणणं आहे, हा आपला आत्ताचा जो तुम्ही किती ठेवी ठेवल्या आणि किती खर्च केला याच्यावर विषय आहे.
नाही, तुमचा तुमचा जो विषय आहे तो मी तिथे क्लिअर करणार आहे. बरोबर.
मग जर अंदाजपत्रकात मंजूर जी रक्कम आहे तिच्यापेक्षा तुम्ही जादा खर्च केला, मला त्याचं उत्तर द्या.
ऐका ना, तुम्ही अंदाजपत्रकाबाबत विषय घेऊ राहिले, तो ताळेबंदात दिसणार नाही, तो कुठं दिसेल? अंदाजपत्रकातच दिसेल.
अहो साहेब, प्रत्यक्ष झालेल्या खर्चावर बोलतो.
वाल्मिकराव
आहे ना तो अंदाजपत्रकात, माझा म्हणणंच ते तो विषय आहे पुढे.
खेळ करा.
विषय आमचा
नफा तोटा आणि ताळेबंदवर बोला.
नफा तोटा चालू आहे. जर दीड लाख रुपये खर्चाचा बजेट आहे, दोन लाख एकोणनव्वद हजार खर्च केला कसा?
सांगा सांगा अहवालातल्या कोणत्या पानावर येतो?
अहो साहेब, मुद्दा समजून घ्या. अहवाल तुमच्याच हातात आहे.
अरे हा नफा नफा तोटा आणि ताळेबंद,
अहवालातलं पान पण आहे आमच्याकडे. बा तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला नफा तोट्या म्हणजे तोटा झाला आमचा हे मुद्दा आहे.
नफा तोटा आणि ताळेबंद या विषयावर बोला.
तुम्ही तोटा केला तोच विषय ना. जर दीड लाख रुपयाचं बजेट तुम्ही दोन लाख एकोणनव्वद हजार खर्च करून संस्था खड्ड्यात घातली.
प्रश्न तोय तुमचा अजिबात नाही, मी ऐकणार नाही तुमचा.
तुम्ही संस्था खड्ड्यात घातली.
तुम्ही फार अभ्यास करून आणले, पण तुमचा गफलत होऊ राहिली.
तुम्ही आम्हाला
त्याच विषयाशी बोला.
नाही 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 आता अंदाजपत्रक चालू नाहीये, नफा तोटा चालू आहे.
अहो सगळं ज्ञान काय तुम्ही उचलून घेतलेलं आहे का?
तुम्ही तोटा केला, आमचं एवढंच म्हणणं आहे. मुद्दा समजून घ्या. तुम्ही तोटा केला हे मान्य करा.
त्याच विषयातला नफा तोटा आणि ताळेबंद या विषयात
अहो आम्ही तोटा तोटा बोलू राहिलो साहेब.
नंबर पान नंबर वरलाय ते सांगा मला.
तोटा दिसत नाही. आता काय म्हणजे अहो तुम्ही विषय काढला नव्हता, त्या दिवशी काय घेऊन
पान नंबर किती वरती तरतूद केली, आमच्याकडून काय चुकलं?
चुकलं ना, तुम्ही मान्य करा ना.
अरे काय चुकलं ते किती नंबर पानावर ते तर सांग.
तुम्ही शांततेत जर ऐकलं तर सगळं तुम्हाला समजेल.
सर्कल सोडून दुसरी पत्र्याची एखादी भेटवस्तू द्या आणि बाकी तुम्ही जे बोलले ते द्या. आम्ही मान्यता देतो ना तुम्हाला, आम्ही मान्यता देऊ राहिलो.
अहो आबा विषय असा आहे,
ऐका, तुम्ही हा विषय मंजुरीसाठी ठेवलेला आहे. यांनी आपल्या पुढे हा विषय मंजुरीसाठी ठेवलाय. आपल्याला मान्य आहे का सगळं? पंधरा लिटरचा डबा, एक टरकल सोडून चांगली वस्तू पत्र्याची म्हणा कसली, आणि बाकीचं यांनी सांगितलं ते आपल्याला मान्य आहे का सगळ्यांना? मंजुरी मंजुरी द्यायची का सगळ्यांनी? मंजुरी द्यायची का? सगळ्यांची मंजुरी आहे. आता काय अडचण आहे?
अभ्यास करू द्या.
नाही नाही, अहो अभ्यास तुम्ही प्राचार्य आहे, आम्ही आणि आहे, तुमचा अभ्यास जागा होईल.
अहो थांबा
आम्ही आम्ही मंजूर देऊ राहिलो ना.
थांबा ना थोडं, अभ्यास तर करू.
आम्ही काय थांबायचं? आम्ही मंजूर नाही नाही मंजूर देतो ना.
तुम्ही एवढे वर्ष केलं मला सतरा महिने एवढे रस्मी करू द्या करून.
नाही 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 का तुमचा अभ्यास आमच्याकडे जास्त आहे.
अहो अहो अभ्यास करू द्या, विचार करावा लागेल.
सभासद जर मान्यता देता तर करा ना तुम्ही, काय अडचण? तुम्ही यावा, आम्ही तुम्हाला सांगू राहिलो ना.
पाटलाला बोलून
चेअरमन साहेब, महाराष्ट्र राज्य सहकारी फेडरेशननी आपला पाच जे बेस्ट चेअरमन निवड केली त्याच्यामध्ये आपली निवड आहे, बरोबर? त्याच्याबद्दल सभासदांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. आणि या संस्थेच्या नावलौकिकामध्ये
तुम्ही वाजवायला लावा, ऐका ना, हे बारा जण टाळ्या वाजले ना, हा हे बारा जण टाळ्या वाजवायला लावा ना,
पुढचं आहे पुढचं त्या त्या संस्थेच्या नावालौकिकामध्ये सभासदांचाही वाटा आहे, तेव्हा सभासदांच्या मागणीला तुम्ही मंजुरी द्यावी असं मी.
शंभर टक्के
हॅलो, पन्नास किलो साखर तुमची कबूल केली होती. हा, आणि प- पंधरा लिटरचा डबा डबा दहा लिटर माफ केला.
देणार.
पंधरा पंधरा लिटरचा डबा कबूल कबूल केला तुम्ही. पंधरा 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 लिटरचा डबा ते कबूल केला तुम्ही. मग ते आता दुसरं बोलूच नका तुम्ही काही.
बर तुम्हाला पंधरा लिटर तेला डबा लागतो.
हा, आणि पन्नास किलो साखर भेटवस्तू यायची करू.
साखर थोडी कमी करा ना मग.
साखर कमी करा, तेलाचे भाव वाढलेले.
नाही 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 नाही, ते कबूल केलेलं होतं. मागच्या वर्षी झालं ते झालं, पण या वर्षी नाही करायचं कमी. या वर्षी पंधराशे डबा द्यायचा.
बरोबर, थोडं ताणवल्यानंतर देणार तुम्हाला. बसा खाली बसा तुम्ही.
नाही नाही, एक मिनिट ऐका ना. फरसाण कॅन्सल केलं, सोनपापडी कॅन्सल केली, पितळेची वस्तू घेतोय ना आपण.
चेअरमन साहेब म्हटले तसे आम्हाला एक चांदीचा भरीव रंगनाथ द्या, पुढचेही पाच वर्ष तुमचेच. तुमच्या म्हणण्याप्रमाणे देवाचं नाव घेतलं, आता भेटवस्तूच्या रूपात चांदीचा रंगनाथ सगळ्या सभासदांना द्या, अशी मी संचालक मंडळ आणि चेअरमनला विनंती करतो.
सर, चांदीच्या रंगात पूजते नाही लोक, त्याला तो पितळाचाच लागत, पूजासाठी पितळाचाच लागत हक्क आहे, परंतु
केले ठेवीतून. त्यावर्षी संस्थेचे ठेवीमधून म्हणजे सभासद ठेवीमधून चार कोटी चोवीस लाख रुपये एकाच वेळी ट्रान्सफर झाले की
तो हिशोब आहे ना.
बरं चेअरमन साहेब बोलू का आता?
त्या ठेवीला व्याजदर हा फक्त नऊ टक्के होता.
नाही, आता माझं एक म्हणणं ऐका.
तरी सुद्धा तरी सुद्धा आज त्या नऊ टक्क्याचे आपण बारा टक्के प्रमाणे आपण डिव्हिडंड देतोय.
ऐकलं ऐकलं साहेब, ऐकलं. नाही, आमचा मुद्दा ऐका. तुम्ही तुमचं जाहीर केलेलं आहे, आम्ही मागणी करणार. ऐका
त्यासाठीच मी म्हणत होतो तुम्ही बोला तुम्ही बोला, पण तुम्ही तुम्ही अभ्यास नाही केलेला याचा, तुम्ही फक्त म्हणायला आले माझ्या संग.
ऐका ऐका ऐका, नाही त्याच्यासाठी आम्ही ऐका ना, सगळ्या सोपा प्रश्न आहे चेअरमन साहेब, तुम्ही गुंता तयार करू नका. तुम्ही सांगितलं एवढे देणार आहे, आमची सगळ्यांची अपेक्षा जादा आहे. मला एकच सांगायचंय, तुम्हाला जर जादा द्यायला परवडत नसेल, वर्गणीवर जे व्याज ठरलं होतं दहा टक्के तुम्हाला परवडत नाही, पंधरा टक्के शेअर्सवर तुम्हाला द्यायला परवडत नाही. आमच्या ज्या रकमा आहे त्या रकमा आमच्या परत द्या, आम्ही तुमच्याकडे एक रुपयाही मागत नाही.
यांचा ठराव घ्या यांच्या नावाचा. हे म्हणणं तुमच्या एकट्याचं आहे का सगळ्या सभासद?
इकडे उपस्थित सगळेच लोक आहे ना, त्यांना जर त्यांच्या रकमाला जर व्याजच भेटत नाही तर काय करतील ते?
ज्यांचं ज्यांचं म्हणणं आहे ना, ऐका ऐका, तुमच्या या सभेत ज्या ज्या सभासदांचं म्हणणं असेल त्यांनी वर बोट करा आणि त्यांच्या ठेवी शेअर परत द्या. बाकीच्या सभासदांचं नाही देणार.
तर जे जो अर्ज म्हणजे जो मागणी करेल त्याचं काय हरकत नाही आम्हाला, ठीक आहे ना.
तुमच्या ज्यांना ज्यांना पाहिजे, ऐका, तुम्ही ज्यांना ज्यांना पाहिजे ते वर बोट करा, त्या सभासदांना आपण नोंद घेऊ आणि त्या सभासदांचे शेअर ठेवी परत घेऊ.
आपण एक मिनिट
स्वागत करतो आम्ही तुमच्या निर्णयाचं.
तुम्ही राजकारणात
एक मिनिट
ऐका ऐका,
ऐका, ज्या संस्था ही ठेवीवर चालती, शेअर्सवर चालती.
आपण शेअर्स आणि ठेव रिटर्न हे फक्त सभासद रिटर्न रिटायर झाल्यानंतरच करतोय. मध्ये शेअर्स आणि सभासद ठेव परत देता येणार नाही. जर सभासद शेअर्स परत दिले तर त्या सभासदाचे सभासदत्व रद्द होईल.
संस्था ही, अहो वाल्मिकराव, संस्था ही सभासदाच्या शेअर्स आणि ठेवीवर चालती.
पाठीमागच्या वेळेस संचालक मंडळानं दिलेला आहे.
तुम्हाला जर ठेव आणि शेअर्स परत पाहिजे असेल तुम्ही आमच्याकडे अर्ज द्या, आम्ही देऊन टाकतो तुमची.
मग द्या आम्हाला, द्या सोळा टक्के आमच्या हक्काचे, द्या आम्हाला सोळा टक्के.
तुम्हाला ते सगळं परत देतो, तुम्ही काय लागत ते द्या, तुमचं सगळं सभासदत्व सुद्धा.
तुम्हाला तुम्हाला इकडची बाजू जमत नसेल तर आमच्या हक्काचे सोळा टक्के आम्हाला सोळा टक्के द्या.
बाकीच्या लोकांना काय पाहिजे याचाही विचार करा.
सांगितलं आम्ही तुम्हाला
आणि संस्था ही शेअर्स आणि ठेवीवर तुमचा सहकाराचा अभ्यास थोडा कच्चा आहे.
सोळा टक्के आमच्या हक्काचे द्या आम्हाला सोळा टक्के.
तुम्हाला मी माहितीसाठी सांगतो, कोणत्याही सहकाराच्या संस्थेकडे जा, संस्था ही शेअर्स आणि ठेवीवर चालते, संस्था ही विठ्ठल पवार या नावावर चालत नाही. समजून घ्या, तेरी ताळेबंदावर संस्था चालते. तुम्हाला फक्त बोलायचंय, तुम्हाला जर लागत असेल यांचं परत देऊन
हा, बोलायचं नाही. ज्यावेळेस संस्थेत पाचशे रुपये शेअर होता त्यावेळेस संस्था चालत नव्हती का?
यांचं परत देऊन टाका, यांचा अर्ज घ्या, या सर्वसाधारण सभेचा ठराव घ्या
मान्य आहे आम्हाला. जो सभासद तुमच्याकडे येईल, जो म्हणून माझी शेअर ठेव वर्गणी मागं द्या, त्याची देऊन टाका, काय हरकत नाही.
आणि ते आम्ही देतो. जो सभासद आमच्याकडे अर्ज करतो,
नाही नाही, जो अर्ज करीन त्याला या बाई, आम्ही कोणाला बंधनात अटकत नाही.
ज्या सभासदाने संस्थेकडे अर्ज केला त्या सभासदाचा अर्ज ज्या वेळेस मीटिंगमध्ये येतो त्यावेळेस त्या सभासदाचं जे कर्ज आहे ते कर्जाची रक्कम आणि शेअर्स व ठेवीची रक्कम या सगळ्यांचा हिशोब करून त्या सभासदाला ती रक्कम आपण परतच देतो.
हा, चाल मान्य करू आम्ही.
आणि तुम्हाला जर अर्ज द्यायची इच्छा असेल तर आम्ही तुम्हालाही देऊ, आम्ही कुठं नाही म्हटलं.
मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.